अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
हे या बाया नसत्या लावल्या तर बरं झालं असतं का. सारं तण जाप आणलंय तसंच मोकार पैसे घेऊन गेले. अरे आपा माझ्याकडे अचानक कसं काय येणं केलं?
अरे म्हणलं चला जावं टिंगऱ्यांकडे.
काय विशेष काय? शिरपाला घेऊन आलाय आज, काय भानगड आहे?
हे काय म्हणलं चालतं आता हो का, म्हणलं चला टिंगऱ्यांकडे जाऊ.
हा
वायच म्हणलं काय चाललंय बघावं. पण आता शेतकरी माणूस तुम्ही म्हणल्यावर चालणार एवढं तेवढं.
नाही पण आता विशेष काय आहे?
अरे बाबा आपल्याला पार्टी करायची, पार्टी.
कशाची पार्टी?
मटणाची पार्टी.
आता 31 डिसेंबर नाही का आलं?
होय लगा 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 कवा सांगायचा?
राम राम चेअरमन.
राम राम चेअरमन, चेअरमन राम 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 राम.
राम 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 राम.
आज सगळं गावच माझ्याकडे कसं काय आलंय? <laughs>
अरे आज दिवस कोणचा आहे काय आहे टिंगरे, तू रानात काम करतोय.
हा मग आता काय?
अरे आज वर्षाचा शेवटचा दिवस राजा.
हा.
हा तुला कधी कळायचं
अयो पण तुम्ही आता नाही, पण आता काम आहे म्हणलं केलंच पाहिजे की.
नाही काम केलंच पाहिजे, त्याच्याबद्दल वाद नाही.
हा
पण मी काय म्हणतोय, आपल्याला पार्टी करावं लागणार आहे.
हा बोला की. हो का आप्पा चेअरमन, माझ्याकडे काय कपाळाला लावाय टिकली नाही बुवा.
हा अरे तुला पैशाचं कुठं आम्ही काय म्हणलं तेव्हा?
नाही तसं नाही हो का, मी खुरपणे, अहो ऐका ना, खुरपणीच्या बायाचे पैसे देऊ देऊ नको झालंय मला.
तुम्ही कशाला भेटाय राव
बायकोनी सांगितलंय तू बाबा कशाला कुठं ना केला एवढ्या बाया लावल्या, रुपया नाही गेला माझ्याकडे.
टिंगरे? तुम्ही
सावकाराची बोकड आहे दोन, दोन आहेत, त्यातल्या एका बोकडाचा कार्यक्रम करायचा आपल्याला.
काय सांगताय?
आज सावकाराचा बोकड आपल्याला काय करायचंय, उडवायचा आहे.
होय चेअरमन.
हा
आणि तिथं काय करायचं माहिती का, सावकाराला बी जेवायला बोलवायचे.
लगा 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 बरोबर त्यांनी सब बरं का गावात सब लय त्यांनी वाटोळ केलंय, याच खातोय दुनियादारी करतोय.
हा म्हणून तर त्याला हे करायचंय रे बाबा.
बरं झालं बरं झालं, असं त्याला का इंगा दावला पाहिजे बरं का.
चेअरमन की त्याला जेवायला तर बोलूच बोलू,
बर
हा
पण त्याला अजिबात कळू द्यायचं नाही.
त्यानं काय केलं माहिती का, अख्ख्या गावाच्या मुंड्या मोडल्यात. त्याला आपण कसा लावायचंय ना, तर आज लावू.
नाही काय करायचं ते नियोजन करा बरं का.
हा
आम्ही तुमच्या मागं आहे सगळेजण, काय काळजी करू नका.
हा तेच की.
चलाव का मी पुढं मग?
चला तुम्ही हो पुढे, मी जरा थोडं काम राहिले माझं.
अरे तर राहू दिला का काम आता?
अहो आप्पा थोडं राहिले गावात काढायचं तर तुम्ही
अरे काम
लवकर या, चला आपण
पुढे लगोलग तुमच्या माग लगोलग आलो म्हणे.
आता रोजच आहे का?
हो तुम्ही पुढे.
काय लागा
लवकर या टिंगरे.
हा आलो आलो आलो.
हे शाले, काय झालं ह्याला तर काय कळना, सारखं बिघाडतंय काय ह्याचं गणितच कळ नाही.
ए, तुला हाक मारलेली ऐकू येते का नाही?
अहो, आली की घरात काम धंदा आहेत का नाही तर?
का मग काय तुला एकटीला जायचं वय?
गावात
आम्ही काय बोंबलत फिरतोय वय का दारू सोडली म्हणून लागलेलं चुळचुळ करायला? हा
आता एका दिवसाने नाही दारू प्याला की दारू सोडली वय. पण आता ह्या वर्षात तुम्ही पुढच्या दारूच प्या, मग तुम्हाला सांगते कस काय आहे ती.
हा. या वर्षात म्हणजे आज 31 डिसेंबर आहे तरी मी अजून घरी आहे.
हा, म्हणूनच सांगते तुम्हाला आज दारू बिरू प्यायची नाही.
आता महिनाभर पिलोय का दारू?
आता महिना झाला का? एक रात झाली की महिना झाला वय.
महिना झाला कंप्लेट त्या दारूला हात लावला नाही.
होय.
ती पिशवी का आणली तो?
ही पिशवी आणली आहे, चिकन आणायचंय तुम्ही जाऊन, आणि चिकनच आणायचंय.
अगं चिकन जिथं आणायचं 1 किलो, त्याच्याऐवजी बोकडाचं मटणच अर्धा किलो आणलं तर?
हा, मग मी तेच म्हणलंय तुम्हाला, बोकडाचं मटणच आणा.
मग मागाच्या धरण्या काय नसती चिकन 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 करती या.
अहो मटण आणा म्हणलं, पण दारू ढुसू नका.
डोसायचं तर तुझ्या सारखं टकोऱ्यातनं जात ना. आता महिना झाला पिलोय का दारू तरी?
हा, मी जाते ना प्यायला तिथं, म्हणून माझ्या डोक्यात येत आहे सारखं.
हा हा
जराही पैसे पण पिऊ नका.
नाही नाही पित. आणि तू एक काम कर, ती मसाला बिसाला सगळा व्यवस्थित करून घे.
काय?
मी येस्तवर सगळा माझी बिर्याणीचा वेगळा कर, सुक्याचा वेगळा कर.
हा सगळा प्यायला नाही ना तुम्ही सकाळी?
लगा काय तू परत अजून त्या इशावर येऊ नको. मग या बाग सांगितलं नाही म्हणशील.
काय हे बघ, हा, मलाच मनासारखं सांगितलं नाही, पण तुम्ही प्यायचा ते प्यायचा.
उगाच सारखं फिरून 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 तिथेच कशी येतीस का तू?
हा, मी जाते ना तिकडं सारखी प्यायला, म्हणून मी येते सारखी तिथंच.
आता महिना झाला दिसलो तुला पेलेलो मी.
हो नाही की अजिबात नाही दिसला.
हा
आज 31 डिसेंबर आहे.
अग तुझ्या गळ्याच्या नाही अग पेत. अग कवा तरी विश्वास ठेवू नवऱ्याव. 22 वर्ष झाली लग्नाला. हा
हो म्हणून तर मला विश्वास राही नाही तुमच्यावर. 22 वर्ष झालं तीच बघते या.
काय का अग 22 वर्ष नांदावली आणि तुझा विश्वास नाही वय माझ्याव.
नाहीच ना, म्हणून तर म्हणते या.
हा तर
हा, पिऊन बिऊन येऊ नका.
आता ती जाऊन आणू का नको तेवढं सांग का बसू येतच.
या परदेशी मटण घेऊन लवकर
आयल्या का असलं कुठं असतंय तवा हे
लवकर या.
लगा कळतंय की मला.
पैसे तर दिल्यात खरं मी, पण आता पिऊन येत आहे डुलत का मटण घेऊन येत आहे कुणास ठाऊ. चल बाई, आता मसाला काढते मी.
थंडीचा दिवस लय बेकार, अवस्थाच बेकार होती थंडीत. हा
यार हे काय बघ.
नूतन वर्षाच्या सर्व ग्रामस्थांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक अण्णा पाटील, गावात आटील.
अण्णा पाटील पाटील.
लका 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 लका, माझा फोटो टाकला नाही श्याम.
अरे आमचं तर विषयच येत नाही लागा मग.
अरे आमचं बी ना कोणाचाच नाही पोरांचा फोटो.
लका लका, स्वतःचा फोटो हात जोडू नये.
जा की अजून गावात ताण घेऊन अण्णा पाटील अण्णा पाटील करत जा की बोंबलत अजून झेंडा घेऊन. माझा अण्णा पाटील आणि माझा अण्णा पाटील, सपोर्ट सिस्टीम माझी, घ्या केळ.
अण्णा पाटील माझा माणूस आहे.
अरे ह्या पुढाऱ्यांची अशीच काम असतात. कसं असतं माहितीये का, हे आपल्यामुळेच मोठे होतात पण नंतर विसरतात, जात दाखवतात. ही फरड्यासारखी पुढारी ना तुडावली पाहिजे एखाद दिवशी, माहितीये का? बरं असू दे, त्यांनी जरी नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या असल्या तरी आपण त्याला कधी ना कधी भावपूर्ण श्रद्धांजलीच्या शुभेच्छा देऊ.
अरे मोठा बॅनर राव गावात.
असू दे, लय लक्ष नाही द्यायचं. पण काय करू माहितीये का, आपण पण नवीन वर्षाचं काहीतरी बेत करू बरं का.
होईल का सन्या?
हा हा
ऐक की सन्या, 31 डिसेंबर आहे, आपला दिवस आहे आणि मोठ्या साजरा झाला पाहिजे.
हा. अरे मोठ्यातच साजरा होणार श्याम,
हा, अण्णा पाटला पण दाखवून द्यायचं आपण पण काय
त्याला कशाला दाखवून द्यायचंय.
अरे त्याला विचारायचं बी नाही.
ते ऑटोमॅटिक दिसत.
ऐका, मस्तपैकी नियोजन करू, खंबे बिंबे दारू फिरू, जेवायला बिर्याणी सुक्कर.
फुल्लू मध्ये एन्जॉय.
ए सगळं नियोजन करू, इथं खिशात रुपडी ना 10 रुपये, इथं तंबाखूची पुडी दुसऱ्याकडनं मागून खातोय, नियोजन करू.
काय
अरे पण नियोजन करायला लागतं काय?
अरे नियोजन करायला लागतं डोकं,
काय लागतं म्हणजे?
डोकं.
आणि ते आहे माझ्याकडं, ते नाही तुझ्याकडं. आणि जरी तुझ्याकडे असलं तरी तुझ्या नासलेल्या डोक्याचा कुणाला उपयोग आहे रे?
तुझं असं डोकं लावू नको की परत आबाळ येईना आपल्यावरती, गुतवू काय नको कशात.
नवीन वर्षाला काहीतरी राडा.
राम, माझ्यासोबत राहायचं असलं ना तर भेकड्या माणसाची कामं नाहीत.
हा
तुम्ही शांत बसा, आपण पद्धतशीर नियोजन करू आणि मस्तपैकी ठोय हो, मस्तपैकी
ए
चालतंय चालतंय.
दारू बिरू.
का रे? अरे जा बघल तेव्हा इथं गावात तुम्ही पडीकच कसा आहे? हा, कधी ह्या वाट्या आहे तर कधी त्या वाट्या वाया.
हा
हा, अरे दगड ना दगड सगळा झिजला की तुम्ही बसून बसून लेगा. हा,
हे
अरे काय म्हणतोय?
गप्प बेवडे, तुला काय कर?
मला नाही.
ए कोण बेवड्या म्हणतो रे?
ए
हा,
जा बेवड्या.
बेवडे
तुझा बाप बेवडा असेल, तुझा अख्खा खानदान बेवडा असेल, मला ते परत अजून
बेवडे
ए जा.
बेवड्या. ए जका तुला तर
तुला काय करायचं?
बेवड्या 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 बेवड्या.
थांब तू. मला बेवड्या मला.
ए
हा हा, अरे तुमच्या पार दाढ्या मिशा पिकल्या, तुमच्या अजून लग्नाची आहे ती वय गेली सगळी, तुम्ही
अरे तुला काय करायचं बसून आता काय तुला काय करायचं रे बेवडे? अरे बायकोचा मार खातोय की बेवडे.
ए बेवड्या बेवड्या.
माझी माप.
काय पाटील, राम राम.
राम राम चेअरमन.
काय बिघडलं बिघडलं काय?
त्याला काय बिघडाय झालं, महिन्याच्या महिन्याला सर्व्हिसिंग आहे, ते कशाला बिघडतंय? बघा म्हणलं त्याला गिरीस वगैरे व्यवस्थित केलंय का, काय केलंय का?
काय पाटील, वेगळ्याच मूडमध्ये दिसताय आज जरा.
वेगळा मूड म्हणजे असं काय बोलताय?
नाही म्हणलं नवीन वर्ष चालू आहे, चालू होतंय आता, काही नियोजनाचा बेत आहे का नाही?
नाही नाही नाही, हो का, नियोजन करायला आपण काय 20-22 वर्षाची पोरं आहे का?
नाही ते बी आहे म्हणा,
उलट ही जी पोरं आहेत का नाही, ह्यांच्यावर आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. नवीन वर्षाचं काय कुठाना करायला बसल्यात पिऊन खाऊन, काय म्हणायचं तुम्हाला?
ते बी बरोबर नाही, ते बी बरोबर आहे पाटील.
हा मग बरं, काय गावात चाललाय काय?
हा जरा गावात निघालतो,
बरं, मला बी गावात काम आहे जरा, चला.
चला मग.
सन्या भावा, तुझ्यामुळे 31 करतोय 31 डिसेंबरची पार्टी.
हा हा हा.
पहिल्यांदा आयुष्यात करतोय मी. नुसतं मटन मटन खाणार आहे, आता सांगतोय.
आणि आपण पण पीस पीस खाणार आहे, आधीच सांगतोय.
होय, पीस पीस खाणार, मी एकटाच रस्ता पितो. अरे काय लका, कधी नाही मिळाला भिकाऱ्या घेतला का? हा.
लका सन्या, मी चांगलं म्हणलं का एवढी मोठी पिशवी आणली, मग 25-30 किलो बसन ह्याच्यात, मग नुसतं चिकनच खायचं.
बघ की.
अरे तू ध्यानात ठेव जरा, कुणासोबत आहे तू, काय बोलतोय. हा, ती पिशवी कशामुळे घेतली, कशामुळे? अरे मी तर बोकडच कापणार होतो 31 डिसेंबरला, पण म्हणलं नको वायपाट खर्च, त्याच्यामुळे तुम्हाला चिकन आज चारतोय चारतोय ना, खावा ना, दाखवू नका ना लायकी.
काय करायचं काय करायचं ते कर, आपल्या खिशात रुपडी नाही, आपण त्या बाटलीला देणार आहे दारू आणायला आयुष्यात.
अरे श्याम्या, तुला माहिती का सण्याची आयडिया? चल तुला कळेल संध्याकाळी.
काय आयडिया बघू, चल भावा.
हे भाईजान,
काय बाई?
एकच नंबर,
कसा चाललाय धंदा?
एकदम जोरात,
हा, चाललाय ना चांगलं?
एकच नंबर तुमच्या आशीर्वादाने.
असणार असणार, आपला आशीर्वाद लय डेंजर.
<laughs> हा मग चिकन हाय गाड्या, पण उधार नाही भेटणार बरं का पोरांनो चिकन.
बर, कसं आहे चिकन?
ओ बहिराव, उधार नाही घ्यायला आलो राव. किती पैसे सांगा पाहिजे काय? आम्ही राव गावातले, काय कुणाला बोलताय काय राव?
पैसे असल्यावर तुम्हाला किती बी चिकन देणार की राव मी. मी दुकानच टाकलंय दुकान कशासाठी म्या.
भाईजान आपलं ना आलं की का तू? हा?
<laughs>
खरंच बर का, काय तुमचा हात पण भारी भाईजान. आहा, रपा रपा तोडता चिकन तुम्ही, रप्पा रप्पा.
हे काय बोलायचंय, तुम्ही नुसतं घेऊन बघा चिकन, बघा कसं आहे, हात चालतोय.
आहो घेऊन बघा. आहा, आपण दुसरीकडनं चिकन घेतच नाही. आहा, तर शब्बीर चाच्याकडनं चिकन घेत नाही, भांगार एकदम.
हा हा भांगर आपलं एक नंबरला दुकान आहे.
अहो तुम्हाला सांगतो, ठेव कुठ्या.
असं नाही चिकन नेलं त्या दिवशी.
अहो असला बायसेप झाला चिकन खाऊन तुमचं.
<laughs> रोज.
रोज येतो ना चिकन घ्यायला?
आणि माल कुठून येतोय ही?
हा,
लय लांबून बारामतीहून माल येतोय ही.
माल झालाय ना? हा, हान तिकडून कलटे हान.
इकडे कोणाला बोलताय?
म्हणजे अहो बरं चिकन करता का?
हा
2 लिटर चिकन करा.
काय त्याला बाटली आणली का लिटरवर न्यायला?
हायला लक्षातच नाही.
काय पोर आहे त्याला का?
तुला म्हणलेला का मी?
2 लिटर करा, करून ठेवा, बाटली घेऊन ये.
बाटली आणा बाटली, या तोडून ठेवतो या.
बरं बाटली घेऊन आलो, करून ठेवा बरं का.
ये छोकरे लोग सर पे पड़े क्या, लिटर में चिकन मांगते हैं सारे.
ए शाले,
आणलं बाया मटण वाटतं आता, मस्त पैकी मटण बनवते. कुठे आहे मटण?
कसलं?
कसलं म्हणजे काय नाही सांगितलं होतं सकाळी?
अग सांगितलं होतं पण ती पैसे नका द्यावाय पुरायला.
आणि सकाळी कायची चुका दिलत वय, पैसे दिलत की मी मटणासाठी.
अग पैसे दिले तर एवढं पैसे पुरत नाही तिथं.
मग किती लागतात?
अजून पैसे लागते तर पैसे दे तू.
अजून किती?
अजून 500 दे तू.
अव वर्षाचा शेवट आहे आज, 31 डिसेंबर आहे. वाईच नीटनाटक या म्हणलं होतं, बजावून सांगितलं होतं चार वेळा पिऊन येऊ नका म्हणून.
मग आता थोडीशीच पिऊन आलोय काय, लय इतकी पिऊन येऊया तेव्हा.
थोडीशी पिऊन आलाय ना तर ती मटण बी तसंच घेऊन यायचं. निघायत ना तुम्ही, चला.
राग नीट नीट
निघा निघा, हला हला येत ना, हला हला. पहिलं मटण घेऊन यायचं, मटण घेऊन आल्याशिवाय घरी यायचं नाही. आज शेवटचा दिवस आहे, सांगून ठेवते या.
यार सावकाराचा कडे दिसतो का बघ, धर तिकडनं धर.
पडेल ना बघ, ए पडेल हो पडेल
पडेल हो, पडेल. आपा ऐकून आपा ऐकून जा. ती धरा, ती मोठं धरा.
ए धर लवकर रे पोरा.
पुढं पुढं आपा.
ए धर लवकर, धर लवकर.
उचल उचल राजू, उचल राजू, उचल लवकर, उचल लवकर.
ए धर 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 लवकर,
सावकाराचा गडी असतो, उचल उचल लवकर, उचल.
आला का? उचल गेला का तुला? का धरू धरायला ना होईल का? धर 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 लवकर, चल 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 लवकर, चल फळ.
मग काय म्हणते गावची हल हवा?
काय जकात चालली.
हो राम राम पाटील साहेब, राम राम.
राम राम, बोला बाई.
काय सुबह से तुम्हारे गांव के दो चार छोरे लोग आए थे और मेरे अंडे और मुर्गी दूध चुरा के लेके गए.
आणि तुम्ही काय करत होता मग?
मला एक जणांनी ती पेलेलं होतं भरपूर, ती गुतीला त्याने बोलण्याच्या राड्यात म्हणला 2 लिटर चिकन द्या, ही द्या ती द्या. तोवर दुसऱ्या एक जणांनी घेतली चिकनच्या 2 कोंबड्या तिथल्या अंडी घेतली आणि गेली.
कोण होतं?
काय ती सन्यान असं काहीतरी होती त्यांची नावं, एक दोघं तिघ जण आलेली होती.
बर,
काहीतरी केलं पाहिजे पाटीलराव, मी एक गरीब माणूस आहे.
नाही नाही, करू ना बंदोबस्त त्यांचा. चुकीचं आहे ना गावात चोऱ्या करणं.
हा ना राव, हा ना, माझं त्याच्यावरच एकतर दुकान चालतंय.
हा नाही नाही, काय अडचण नाही, तुमचं काय असेल ना ते करू आपण क्लिअर.
हा
काय नका घाबरू तुम्ही.
चालतंय, ठीक आहे.
हो चालतंय चालतंय.
पाटील गरीबाकडे बघा राव जरा.
नाही नाही,
काय ही पोर ते बेचारे एका हाताने करतोय राव.
ऐका ना, काय नाही, त्यांचा बंदोबस्त करू आपण. ते किती लायकीचे आहेत आणि काय ते मला माहित आहे.
हा
करू आपण त्यांचं, नका तुम्ही काळजी करू.
ठीक आहे ठीक आहे, ओके पाटील.
चला
चला चला चला.
आबा, यावेळेचा पार्टीचा बेत मात्र जाका झाला पाहिजे.
हा बोला.
काय? हा राम राम सावकार.
राम राम चेअरमन, राम राम.
सावकार
काय लय दिवसात आपली भेट झाली, एवढे दिवस होता कुठं तुम्ही राव?
बघा आबा, अहो आज वर्षाअखेरचा दिवस आहे, 31 डिसेंबर 31 असं कसा एन्जॉय करायचा, फुल एन्जॉय करायचा.
म्हणजे काय आज बेत आहे काय?
बघा आता
यांना अजूनही माहित नाही.
आता काय तुम्ही आलाय म्हणल्यावर काय? हा
सावकार आहे का, 20-25 किलोचा बोकड्या हा चिचाच्या बनात खालच्या कडाला, काय अख्खं नियोजन पॅके.
बोकड, एकच नंबर. खालच्या कडाला
आणि तुम्ही 5 वाजता यायचंय.
चिचाच्या बनात येऊ का?
हा
बर येणार की येणार. अहो तुम्ही एवढ्या प्रेमानं मला सांगायला म्हणल्यात नाही येणारच.
हा यायचंच.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बरं अण्णा पाटलाचं काय चाललंय?
अण्णा पाटलाचं काय, सगळ्या गावाचं बघावं लागतंय त्याला.
लय दिवस अण्णा पाटलाची आमची भेट नाही झाली.
अण्णाला सांगतो मग.
हा, संध्याकाळी आल्या घरी सांगतो.
चला सावकार.
चालेल, भेटू संध्याकाळी, येतो, लवकर येतो, हा?
चला.
चला चला.
लय कामात आपल्या मागे बी.
करू करू.
चला.
आबा, तुम्ही टँगो पेता ना?
बोला.
तुम्ही टँगो घ्या.
सावकार.
सावकार, तुम्ही काय घेता? हे बरं, ही इंग्लिश प्या तुम्ही. ओ चेअरमॅन, तुम्ही बिअर प्याराव काय स्टँडर्ड पण आहे का नाही तुम्हाला? तुम्ही बिअर घ्या, मी बी बिअर आहे घ्या. काय काय तुम्ही पिताय?
चेअरमन, करायची का सुरुवात? ए चेस बनवा.
येस.
आंबा केला का सगळी करा की.
काय वता पाटकन झाला तुम्हाला का तिकडे सीझन गाळ होईल तिकडे.
सावकार घ्या.
थांबा 2 मिनिटं.
आणखी बॉक्स आहे गाडीत, हा काळजी करायचं कारण नाही.
बॉक्स आणलाय का?
आज चेअरमन नियोजन केलंय.
बर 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 बर.
आबा जरा. येस.
डोक्यातल्या मुंग्याच गेल्या.
झणकच आहे झणका.
दमाने सावकार, दमाने, आहिस्ता आहिस्ता.
अहो, आम्हाला तुमच्याकडे लय सवय नाही त्याची. हे असं बैठकीला बसल्यावर कवा तरी
जरा मोड करायची का, मोड करायची का?
तुमच्यासारख्याने दिली तरच.
लगेच ते चेअरमनने सांगितलं की लगेच धावता आलाय तुम्ही.
चेअरमनला आपण मानतो, एक नंबर माणूस राहील.
सारखं पैसे देत जा जरा सर दारूला ह्याला आणायला.
ए टिंगरे,
हा.
चेअरमनचा विषय हार्ड आहे.
ओ चेअरमन, सावकाराला काय रोग आलाय काय? हा, फुकटच्या नुसत्या क्वार्टर पे तर अख्खा गाव धुवून खाल्लं की. हा.
अरे आपला जिगर रे.
ए थू, तो काय तर.
सावकार.
काय चेअरमन?
चेअरमनला कमी नाही समजायचं. आज का नाही काय प्यायची ना, प्यायचं आणि अक्क मटण खायचं, भाकर कोणीच खायची नाही. 20 किलोचा बोकाड आहे.
Okay chairman, okay.
Chairman काय अंगा बघता का काय तुम्ही आमच्या?
अरे दमाने प्याला का दमाने, फुकाटचं मन पिऊ नका. मार चाल का मार चाल.
ए बस करा आता, शिजला असन. चला तिकडे पटकन खाऊन घेऊ, दोन दोन घास, जाऊ आपापल्या घरी चला.
ए काय करा माहिती का, सगळं संपवा. काय सावकार?
चेअरमन, चेअरमन बस, सॉरी, आता तुमचा मान राखला मी उठ.
तर सावकार ए
पडून रे. सावकार.
चला
चल तर रे.
आम्ही काय पिळणार काय?
थोडे थोडे घ्यायचे होते का?
आम्ही काय पिळणार काय? ए, अरे पडून मग मी. पडून मग. मला तर रे. ए, आपा, आम्ही काय पिळणार काय? अरे अरे तुम्ही काय
ए, बस.
आला का? आम्ही काय, अयो, आम्ही काय पिळणार काय?
टिंगऱ्या टिंगऱ्या, इकडे बस.
अरे काय?
इकडे बस, मांडी घाल.
फुकाटचे.
सरळ बस.
बस ना.
ए लका ना ना, इकडे कसं तू?
अरे चेअरमन राव, इकडे कसं म्हणजे जिथं पार्टी असते तिथं मी असतोच.
बरं असू दे.
लवकर.
वाढ.
मला लय भूक लागली.
वाढ.
अरे मी काय खाऊ आणखीला खवायची बिर्याणी.
थांबे. ए नाना.
बोला की चेअरमन.
अरे तुझा आजा वाढायचा का रे इथला का? उठ, मटण आण जा.
काय राव, तुम्ही पिऊन बी देत नाही दोन गोट माणसाला.
उठ, चापटविल नाही तर.
ए
ए सरळ बस.
ए चेअरमन, लगा त्या सावकाराला काय घंटा माहिती का? त्याचं बोकाड आणून खाल्लंय.
काय माझं?
नको ना ते.
माझं बोकड खाल्लं.
यो.
जफराबाजी, थांब थांब, मला सोड. सोड मला. ए थांब, मला सोड. थांब, माझं बोकड खाल्लं काय?
ए सावकार, मला मारतो.
ए ए ए चेअरमन.
पाटलाला मारतो का काय?
ए, पाटील.
काय चाललंय? बाबा, काय चाललंय रे? हा? दारू पिऊन भांडणं करता काय?
मला सावकारांना मारले.
का मारलं?
मला सावकारांना मारले.
का मारले? नीट उभा राहा. का मारलं?
ह्याच्या.
ए सर बाजूला.
पाटील सावकार तुम्हाला मारतो. मला मार, मला मार. तुझा सावकार कुठे? सावकार कुठे? मला ओ
ते काय असे ऐकायचे नाही.
सावकार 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 मला मारताय.
त्याला हे अशी काय ऐकणार नाहीत माझं, ह्यांच्याकडे बघतोच जरा. हॅलो, हा लवार सर, अहो ते गावात जरा मॅटर झालाय हो. अहो त्या चिचाच्या झाडाखाली राव ह्यांनी काय केलं, पार्टीचं नियोजन केलं आणि पार्टी करता करता नाही ते दुसरंच उचापात्या करायला सुरुवात केली, त्यात पाक भांडणं लागायची वेळ आली. हां हां लवकर या, लवकर या, या लवकर.
सावकाराचा वाद मी नाही का? पोलीस कुणी पाठवलं?
आराम खोरा, दारू पिऊन धिंगाणा करतो काय गावात? हा
अहो पाटील, माझं जमनापुरी बोकड नेले यांनी चोरून. अरे मला मारू नका.
होय, बोकाड चोरून नेलं काय म्हणून?
बडकावणे माझंच बोकाड चोरून नेलं, मला काय घालते?
साहेब ऐका ना, बाकीचे पळून गेल्यात, आपण त्यांना उद्या पोलीस स्टेशनला हजर करू. पहिले ह्याला घ्या, हा चला चला घे, हा चल.
त्यांना दाखवतो ना.